बरेच दिवस गेला हा चारा राव आपल्याला. मी बरोबर नोट डाऊन केला होता कधी कापाय चालू केला, पण आता उन्ही दोन कापणे होते फक्त, तरी पण नाही ना म्हणा तरी एक 7-8 दिवस गेला असेल आपला चारा. पिछाडी नाही ना बांधली, त्याच्यामुळे फार इकडं आणि इकडं करते सगळं ते. यांना आहे ना बाहेर बांधून घेतो. चालतो ना मोटर चालू करायला बोरची, फार तळाला पाणी होतं. मग आता दोन दोन मोटर बोर चालू केलेत ना, दोन बोरमुळे किती भरतं एवढं पाणी भरलंय, इथपर्यंत पाणी आलंय. आणि इकडं गाळ असतो, इथं येऊ शकत नाही. इथं एवढं पाणी पाहिजे जाते पण खाली गुडघे एवढं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता बरोबर एक 6:30 वाजलेत. नड्या खाली आलो गोट्यात, एवढं गाणं असत. आज तरी साफसफाई केली ती रात सकाळी संध्याकाळी शेण ओढून ठेवलं मागं नाही का, ह्याची पिछाडी नाही ना बांधली, त्याच्यामुळं फार इकडं आणि इकडं करते सगळं ते. यांना आहे ना बाहेर बांधून घेतो. आपल्या परत जायचं राव मक्याला पान द्यायला. खाल्लं सगळ्यांनी, तुमचं आटून पुसून खात्यात चांगले. यांना बाहेर काढतो पहिली. ते आलतो ना मोटर चालू करायला बोरची, फार तळाला पाणी होतं. मग आता दोन दोन मोटर बोर चालू केलेत ना, दोन बोरमुळे किती भरतं एवढं पाणी भरलंय, इथपर्यंत पाणी आलंय. आणि आता अख्खं खाली जाईन परत. खाली बाजरीला पाणी चालू आहे जरा, ते म्हणलं थांबा आता, त्यांचं झाल्यानंतर आपल्याला द्यायला लागेल मक्याला. आता एवढे दिवस थांबलोय, अजून एखादा दिवस थांबू, पण लवकर लवकर पाणी द्यायला पाहिजे. पिवळी पिवळी मका पडायला लागली राव.
वासराला चारायचं आहे फक्त राव, आपल्या काय दान थोडी करायचे. हिरवं राहायला पाहिजे आपल्या जवळपास अजून 1.5 एक महिना तर जायला पाहिजे. म्हणजे कसं गिन्नी गवताचं ना लावून ठेवा आपण, गिन्नी गवत एका एखाद महिन्यात उगवायला लागेल. पावसाळ्यात बरोबर रुटीनला आपलं कापायला येईन, विकत चारा नाही घ्यायला घेता यायचा. मग ते विकत घेऊन काय फायदा नाही. आणि विकत आता पावसाळ्यात मका भेटणार पण नाही, वाढच भेटतील. मग वाढ खायला खायला घालायचं. मग आपल्या रानातच गिन्नी गावात लावून तिकडं कोपऱ्यावर, ते बरोबर कोपऱ्यावर लावलं ना पावसाळ्यात तिकडं नेता येईन. तिकडून रोड आहे असा व्यवस्थित, मग इथे यायची गरजच नाही आपल्याला. इकडं गाळ गाळा असतो, इथे येऊ शकत नाही. इथं इथे एवढं पाणी पाहिजे जाते बरं खाली गुडघे एवढं. यार झाला असता आपला झटका. मग कापून येऊ थोडी. मग काय ना पाण्यावालीच राव, अशी पिवळसर पडायला लागलीत मका. पिवळसर आवून पडली ना वाळून जाईल, त्याला पाणी द्यायला पाहिजे. जमीन कडक झालीत रे. ह्या साऱ्याच्या आवून 2 कापण्या होतील मग आपल्या बरोबर होईल. बरेच दिवस गेला हा सारा राव आपल्याला. मी बरोबर नोट डाऊन केला होता कधी कापाय चालू केला, पण आता 2 कापणे होतील फक्त, तरी पण नाही ना म्हणा तरी एक 7-8 दिवस गेला असेल आपला सारा. असं काहीच राहील तर मग जास्त दिवस जाईल. टोटल 12 सारे, आता 2 कमी होतील, 10 राहतील. आठवडाभर एक जर गेला तरी 70 एक दिवस जातील, जवळपास 2-1 महिन्याच्या आसपास. आता बाबा 7 वाजून 16 मिनटं आलेत. माका कापली मी. चला आपलं तासाभर झाला असतं राव, एक 8 8:30 वाजेपर्यंत आपलं पाणी देऊन झालं असतं. ते खाली बाजरीला चालू आहे तिकडं, ते म्हणले थांबा थोड्या वेळ राव. त्यांना म्हणून तुम्हीच पाणी द्या माझं म्हणून. मग 200 रुपये देऊ त्यांना, पाणी घेऊ भरून. ते म्हणले दुसरीकडे जायचं मला.
2,000 years later.
यांना आहे ना पाणी दाखवायचं राव. 11:30 वाजले बरोबर. ड्रामात पाणी आहे, रात्रीचं आणलं होतं मी. हा फॅन आहे ना फक्त राव, इथं वाजतोय कडला. नाही पत्रा हलतो वाटतं देऊनला. नाही, याला फुल नाही केला, याला फुल केलेला आहे मी. एक सेकंड. हो, इथं वर पत्रा ओढतोय जरा. इथला इथं इथं कॅप टाकायला लागेल, नाही तर असं आहे ना काहीतरी रवायला लागत तिथं जरा, जेणेकरून हवा येणार नाही, आपला आवाज नाही येणार. ते पोस्टाचं टाकून देऊ त्यात फिटिंग. तर पहिले यांना पाणी पाजून घेतो. हा फॅन बंद करून टाकतो. चल, लक्ष्मी. आता नाही वाजलं पाहिजे. फुल स्पीड ठेवलं दोन्ही फॅन. ते पत्रा वाजवत असतं ते आहे ना, पुष्ट अडकावलं याचा फॅनचाच. हा नाही, हा परफेक्ट झाला, पण त्या साईडने पलीकडे साईडने टाका मारचा आपल्याला वेल्डिंगनी, जेणेकरून आहे ना डबल सेफ्टी होईल, पडायचा विषयच नाही येणार. असं पण नाही पडणार ते, असं पण फॅन अजिबात हलत नाही. काल लय वेळ लावला आम्ही यांना लावायला, बरोबर लाईनमध्ये घेतला हो. या पाईपच्या बरोबर लाईनमध्ये चांगली हवा लागते अशी आता.
2,000 years later.
तर ना आता 6 वाजल्यात, त्यांना लांबून टाकलं, त्या दोघांनी काल लईच राहिलं होतं फक्त. हे साफ केलं, त्याला टाइम लागतो पण चांगलं खाते व्यवस्थित. आता हे टप धुवायचा पाणी टाकून, नाही तर परत वास मारतही. त्या दोघांच्या पाट्या मी दररोज धुईत असते अशा. हे पाणी शिल्लक आहे आपल्याकडं, म्हणून थोडं पाणी टाकायला लागेल. यांना हात बांधून घेतो बाई. ती दररोज खड्डा करते राव, दररोज. मग केवढा मोठा खड्डा केला तिने.
तिची पण लय असं काढत राव. उद्या धुवायला पाणी आणलं, उद्या नाही, परवा द्यायचं, परवा बराबर रविवारी धुतो आम्ही. चल.